गोपीचंद पडळकर यांच्या एका सभेने वारं फिरलं. गोपीचंद पडळकर यांची सांगलीमधील सभा ठरली टर्निंग पॉइंट. तर मित्रांनो, काल झालेल्या सांगली महानगरपालिकेच्या निवडणुकीचा रिझल्ट पाहिल्यानंतर आपल्याला एक लक्षात आलं की गोपीचंद पडळकर यांची सांगली महानगरपालिकेच्या प्रचारासाठी घेतलेली सभा ही भारतीय जनता पक्षासाठी अतिशय महत्वाची ठरली आहे. कारण मित्रांनो, ज्या ठिकाणी गोपीचंद पडळकर यांनी सभा घेतली होती, म्हणजेच मित्रांनो, प्रभाग क्रमांक 12 मध्ये त्यांनी सभा घेतली होती आणि मित्रांनो, त्या सभेचा इम्पॅक्ट असा झाला की सांगली जिल्ह्यातील बाकी नगरसेवकांवर सुद्धा त्याचा परिणाम झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. कारण मित्रांनो, त्या प्रभाग क्रमांक 12 मधील तर 4 पैकी 4 नगरसेवक तर निवडून आलेच, पण मित्रांनो, सांगली जिल्ह्यातील बऱ्यापैकी नगरसेवकावर सुद्धा त्या प्रचार सभेचा फरक झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. पण मित्रांनो, सांगली महानगरपालिकेची ज्यावेळी निवडणूक लागली त्यावेळी गोपीचंद पडळकर हे सांगली महानगरपालिकेच्या प्रचारासाठी उपस्थित नव्हते. म्हणजेच मित्रांनो, गोपीचंद पडळकर हे मुख्यमंत्र्यांची सभा सांगलीमध्ये होऊन सुद्धा ते सांगली महानगरपालिकेच्या प्रचारासाठी आले नव्हते आणि त्याच्यामुळे काही विरोधकाकडून गोपीचंद पडळकर यांच्याविषयी तर्क वितर्क लावले जात होते. म्हणजेच मित्रांनो, काही विरोधकांचं असं म्हणणं होतं की गोपीचंद पडळकर यांना भारतीय जनता पक्षाने सांगली जिल्ह्यामधून डावललं आहे आणि त्यामुळेच गोपीचंद पडळकर हे सांगली जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायला मिळत नाहीत. पण मित्रांनो, याचं खरं कारण म्हणजे गोपीचंद पडळकर हे आपल्या एका जिल्ह्याचे नेते नाहीत. म्हणजेच मित्रांनो, गोपीचंद पडळकर हे आता भारतीय जनता पक्षाचे स्टार प्रचारक म्हणून नेमले आहेत. त्यामुळे मित्रांनो, गोपीचंद पडळकर यांच्यावर आपल्या सांगली जिल्ह्याचीच नव्हे तर अख्ख्या महाराष्ट्राची जबाबदारी होती. म्हणजेच मित्रांनो, गोपीचंद पडळकर यांनी जास्तीत जास्त लक्ष मुंबई महानगरपालिका असो किंवा पनवेल महानगरपालिका आणि त्याच्यानंतर मित्रांनो, सर्वात जास्त लक्ष दिलं ते महानगरपालिका म्हणजे पिंपरी चिंचवडची. त्या ठिकाणी सुद्धा भारतीय जनता पक्षाला चांगल्या प्रकारचं यश मिळालं आहे आणि त्याचं कारण सुद्धा गोपीचंद पडळकरच ठरले आहेत. कारण मित्रांनो, पिंपरी चिंचवडमध्ये जाऊन गोपीचंद पडळकर यांनी सभा गाजवली होती आणि अजित पवार यांच्या विरोधात त्यांनी भक्कमपणे प्रचार केला होता आणि त्याचं फळ म्हणजे मित्रांनो, आत्ताच झालेल्या पिंपरी चिंचवडच्या रिझल्टमध्ये भारतीय जनता पक्षाचीच सत्ता ही पिंपरी चिंचवडच्या महानगरपालिकेवर येणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि या निवडणुकीच्या रिझल्टचे किंग मेकर म्हणजे महेश दादा लांडगे आणि त्याचबरोबर मित्रांनो, गोपीचंद पडळकर हे दोघे जण पिंपरी चिंचवडच्या महानगरपालिकेचे किंग मेकर ठरले आहेत. कारण मित्रांनो, गोपीचंद पडळकर यांनी सुद्धा एक मोठी सभा ही पिंपरी चिंचवडच्या महानगरपालिकेच्या प्रचारासाठी घेतली होती आणि त्याचा फायदा हा तिथे भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारांना झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. पण मित्रांनो, सांगली जिल्ह्यामध्ये लास्ट पर्यंत असं वातावरण होतं की गोपीचंद पडळकर सांगली जिल्ह्यामध्ये येणारच नाहीत. पण मित्रांनो, लास्टच्या 2 दिवसामध्ये गोपीचंद पडळकर यांनी प्रभाग 12 मध्ये धीरज सूर्यवंशी यांच्या प्रचारार्थ एक सभा घेतली आणि मित्रांनो, अख्ख्या सांगली महानगरपालिकेचा डावच उलटून टाकला.
म्हणजेच मित्रांनो, सांगली महानगरपालिकेवर विरोधकांकडून सुद्धा चांगल्या प्रकारचा प्रचार केला होता. म्हणजेच मित्रांनो, विरोधात असलेले संजय काका पाटील असो किंवा जयंत पाटील आणि त्याचबरोबर मित्रांनो विशाल पाटील या तिघांनी मिळून चांगल्या प्रकारची ताकद ही सांगली महानगरपालिकेसाठी लावली होती. पण मित्रांनो, याचा परिणाम हा सर्व भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारांना होणार असं आपल्याला पाहायला मिळत होतं. पण मित्रांनो, निवडणुकीच्या तोंडावर गोपीचंद पडळकर यांची सभा ही अत्यंत महत्त्वाची ठरली आहे. कारण मित्रांनो, गोपीचंद पडळकरच सांगली महानगरपालिकेचे किंगमेकर ठरले आहेत. कारण मित्रांनो, गोपीचंद पडळकर यांची लास्टची सभा म्हणजे भारतीय जनता पक्षासाठी विजय सभाच गोपीचंद पडळकर यांनी प्रभाग क्रमांक 18 मध्ये घेतली आहे. आणि मित्रांनो, याचा आज परिणाम झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण मित्रांनो, प्रभाग क्रमांक 12 मधील 4 पैकी 4 नगरसेवक हे भारतीय जनता पक्षाचे निवडून आलेले आहेत. आणि मित्रांनो, आता वातावरण असे दिसत आहे की येणाऱ्या सांगली महानगरपालिकेमध्ये महापौर पदाचे उमेदवार सुद्धा धीरज सूर्यवंशीच असणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. पण मित्रांनो, हे सर्व शक्य झालं ते म्हणजे गोपीचंद पडळकर यांच्यामुळे. कारण मित्रांनो, गोपीचंद पडळकर यांची जर प्रभाग क्रमांक 12 मध्ये सभा झाली नसती तर बाकी चित्र वेगळं असलं असतं. पण मित्रांनो, बाकी काही असो, पण मित्रांनो, गोपीचंद पडळकर यांची सभा ही सांगली जिल्ह्यामध्ये झाली, ती सभा ही अतिशय महत्त्वाची झाली. आणि त्यामुळेच मित्रांनो, सांगली जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्षाचे 39 नगरसेवक हे निवडून येऊ शकले. पण मित्रांनो, 39 नगरसेवक म्हणजे सांगली जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्षाला जर सत्ता मिळवायची असेल तर 40 नगरसेवक हे निवडून येणं गरजेचं आहे. पण मित्रांनो, भारतीय जनता पक्षाचे 39 नगरसेवक आहेत. म्हणजेच मित्रांनो, भारतीय जनता पक्षाला एक नगरसेवक हा सांगली महानगरपालिकेवर सत्ता मिळवण्यासाठी कमी आहे. पण मित्रांनो, एकनाथ शिंदे यांच्या पक्षाचे सुद्धा 2 नगरसेवक हे सांगली महानगरपालिकेवर निवडून आले आहेत. त्यामुळेच मित्रांनो, ते सुद्धा नेमकं कोणत्या पक्षाला पाठिंबा देणार आहेत ते पाहणं आता अतिशय महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, त्यांनी काही वेगळा निर्णय घेतला तर हा निर्णय भारतीय जनता पक्षासाठी अत्यंत हानिकारक ठरणार आहे. पण मित्रांनो, तसं काही सांगली महानगरपालिकेवर होणार नसल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. पण मित्रांनो, या सर्व विषयामध्ये पडळकर यांचा हात हा सर्वात महत्त्वाचा ठरलेला आहे. आणि त्याचबरोबर मित्रांनो, सांगली महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये गोपीचंद पडळकर किंगमेकर ठरले आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच गोपीचंद पडळकर हे सांगली महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये किंगमेकर ठरले आहेत का? आणि त्याचबरोबर मित्रांनो, खरंच गोपीचंद पडळकर यांच्या एका सभेने सांगली महानगरपालिकेचं वारं फिरलंय का? आणि सांगली महानगरपालिकेचं खरंच भारतीय जनता पक्षाची गोपीचंद पडळकर यांच्या एका सभेने आले आहे का, हे तुम्ही कमेंट करून सांगा. आणि मित्रांनो, तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कारण मित्रांनो, अशाच प्रकारचे गोपीचंद पडळकर यांच्या विषयीचे आपल्या चॅनलवर व्हिडिओ येत असतात. त्यामुळे मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.